जय शिवराय मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी फार महत्त्वाची मोठी अपडेट आहे. शेतकऱ्यांचा जे काय ऊस आहे त्या ऊसाच्या दरामध्ये आता एफ आर पीत वाढ करण्यात आलेली आहे. एफ आर पीमध्ये तब्बल आता किती दीडशे रुपयांची वाढ झालेली आहे. दीडशे रुपयांची एफ आर पीमध्ये प्रति टन दीडशे रुपये वाढ करण्यात आलेली आहे. ती कधी तर दोन हजार पंचवीस सव्वीस या ज्या कालावधीमध्ये आहे या वर्षासाठी आहे, त्याच्यामध्ये ही वाढ करण्यात आलेली आहे. त्यामुळे आता ऊसाचा एकूण F R P total एका F R P मिळणारा प्रति टन Frp किती मिळणार आहे? आता पस्तीसशे पन्नास रुपये Frp शेतकऱ्यांना मिळणार आहे. त्या संदर्भातला निर्णयसुद्धा मोदी सरकारने, केंद्र सरकारने घेतलेला आहे. तर बघा, आता शेतकऱ्यांना यावर्षी हंगामामध्ये ऊसाला प्रति टन पस्तीसशे पन्नास रुपये दर मिळणार आहे. गेल्या वर्षीच्या हंगामात हा दर म्हणजे कधी दोन हजार चोवीस पंच पंचवीसमध्ये हा दर किती होता? चौतीसशे रुपये होता. याच्यामध्ये आता किती दीडशे रुपयांची वाढ झालेली आहे. एफ आर पीमध्ये ही दीडशे रुपयांची वाढ झाली करण्यात आलेली आहे. तर ऊस ऊसाच्या एफ आर पीत वाढ झाल्याने हा उत्पादकांना दिलासा असला तरीसुद्धा वाढीव Frp देण्यासाठी साखर उद्योगाला साखरेच्या हमीभाव दरात वाढीची प्रतीक्षा असणार आहे. तर गेल्या पाच वर्षात एफ आर पीत प्रति टन किती आठशे रुपयांची वाढ करण्यात झालेली आहे. गेल्या किती पाच वर्षामध्ये, म्हणजे किती गेल्या पाच वर्षामध्ये म्हणजे कधी आता बघा सव्वीस, पंचवीस, चोवीस, तेवीस आणि बावीस, म्हणजे ह्या पाच वर्षामध्ये किती रुपयाची वाढ झालेली आहे? एफ आर पीमध्ये आठशे रुपयाची वाढ झालेली आहे. तर गेल्या वर्षी आणि यंदा म्हणजे पंचवीसपासून ते सव्वीसपर्यंत याच्यामध्ये दीडशे रुपयांची वाढ झालेली आहे, वाढ करण्यात आलेली आहे. तर अशा पद्धतीने हा निर्णय केंद्र सरकारने घेतलेला आहे शेतकऱ्यांसाठी. तर बघा, दुसरीकडे दोन हजार एकोणीसपासून साखरेचा हमीभाव प्रति क्विंटल एकतीसशे रुपयेच आहे. ऊसाची वाढीव Frp द्यायची झाल्यास सुपातच नाही तर जात्यातून कुठून येणार, अशी प्रतिक्रिया आता साखर उद्योगाची आहे. तर त्यातूनच साखरेच्या हमीभावात वाढ करण्याची मागणीसुद्धा जोर धरू लागलेली आहे. आता काय साखरेच्या हमीभावात वाढ करा अशी मागणी दुसरीकडे होत आहे. दुसरीकडे गेल्या वर्षीच्या हंगामात ऊसाच्या एफ आर पीत अडीचशेने वाढ करण्यात आली होती. म्हणजे कधी आता बघा दोन हजार चोवीसपासून ते पंचवीसपर्यंत चोवीस पंचवीसमध्ये किती अडीचशे रुपयाने वाढ करण्यात आलेली होती. ती कशी एकतीसशे पन्नास होती, त्याच्यावरून चौतीसशे रुपये ही वाढ झालेली होती एफ आर पीमध्ये. म्हणजे ह्या काळामध्ये कालावधीमध्ये गेल्या वर्षी अडीचशे रुपयांची वाढ झालेली होती. त्यामुळे दर प्रतिटन एकतीसशे पन्नासवरून चौतीसशेवरती होतेच. आता शेतकऱ्याला वाढलेला उत्पादन खर्च, खतांच्या वाढलेल्या किमती, घटलेले ऊस क्षेत्र आदी बाबींचा विचार करून केंद्र सरकारने एफ आर पीत वाढ करण्याची शिफारस कृषी मूल्य आयोगाला केली होती. त्यानुसार यावर्षी म्हणजेच ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपासून होणाऱ्या साखर हंगामासाठी ऊसाच्या एफ आर पीत प्रति टन दीडशे रुपये वाढ करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. हा वाढीव एफ आर पी ऊसाच्या दहा पॉईंट पंचवीस उतार्यासाठी असेल. मिळणाऱ्या एफ आर पीतून प्रति टन नऊशे पंचवीस रुपये ऊस तोडणी वाहतुकीसाठी कपात होणार आहेत. यंदा साखर हंगामासाठी ऊसाचा उत्पादन खर्च प्रति क्विंटल एकशे त्र्याहत्तर रुपये असणार आहे. एकशे त्र्याहत्तर रुपये असणार आहे. तर दहा पॉईंट पंचवीस टक्के उतार्यासाठी दिले जाणारा एफ आर पी यावर्षी उत्पादनाच्या खर्चापेक्षा एकशे पाच रुपये टक्के एकशे पाच पॉईंट दोन टक्के जास्त असणार आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत एफ आर पीतील ही वाढ चार पॉईंट एक्केचाळीस टक्क्यांनी जास्त आहे. तर दुसरीकडे बघा, आता माजी खासदार आणि स्वाभिमानी संघटनेचे जे जे काही शेतकरी संघटनेचे नेते आहेत राजू शेट्टी यांनी काय म्हटलेलं आहे की एफ आर पीतील ही वाढ जी काय दीडशे रुपयाची वाढ करण्यात आलेली आहे ही वाढ अगदी तुटपुंजी आहे. सध्या साखरेचे दरच चाळीस ते चव्वेचाळीस रुपये आहेत. तोडणी वाहतूक दरात मोठी वाढ केली आहे. वाढीव एफ आर पी यातच जाणार आहे, त्यामुळे या वाढीव वाढीचा थेट शेतकऱ्यांना लाभ होणार नाही. किमान प्रति टन किती पाहिजे होतं? आता अपेक्षा म्हणजे मागणी काय होत आहे, किमान प्रति टन हे जे काय पस्तीसशे पन्नास करण्यात आलेले आहे त्याच्याऐवजी अडोतीसशे रुपये एवढं एफ आर पी प्रति टन देण्याची गरज होती किंवा मिळणे आवश्यक होते असं राजू शेट्टी यांनी म्हटलेलं आहे. तर अडोतीसशे रुपये कधी मिळणार, पुढच्या वर्षी मिळणार का, याकडे आपल्याला वाट पाहणं गरजेचं आहे, लक्ष लागलेलं आहे. मात्र आता सध्या तरी शेतकऱ्यांच्या एफ आर पीमध्ये आता दीडशे रुपयाने वाढ करू नये. यंदा शेतकऱ्यांना किती एफ आर पी मिळणार आहे, पस्तीसशे पन्नास रुपये एफ आर पी मिळणार आहे. आता या ठिकाणी आपण बघू शकतोय दोन हजार एकोणीस वीसपासून ते सव्वीसपर्यंत किती एफ आर पी, कोणत्या वर्षात किती एफ आर पी वाढवण्यात वाढ करण्यात आलेली आहे ते बघा. एकोणीस वीसमध्ये किती होता, सत्तावीसशे पन्नास होता. वीस एकवीसमध्ये किती होता, अठ्ठावीसशे पन्नास होता. एकवीस बावीसमध्ये किती होता, एकोणतीसशे होता एफ आर पी प्रति टन. तर बावीस तेवीसमध्ये किती होता, प तीन हजार पन्नास. तेवीस ते चोवीस या वर्षात एकतीसशे पन्नास, चोवीस ते पंचवीस या वर्षात चौतीसशे आणि पंचवीस सव्वीस या वर्षामध्ये पस्तीसशे पन्नास करण्यात आलेलं आहे. म्हणजे या प्रत्येक वर्षी एफ आर पीमध्ये वाढ करण्यात आलेली आहे. अपेक्षा आहे पुढल्या वर्षीसुद्धा याच्यामध्ये दोनशे ते तीनशे रुपयांनी वाढ होऊ होईल किंवा राजू शेट्टी यांनी म्हटल्याप्रमाणे अडतीसशे रुपयेसुद्धा वाढ होऊ शकते. बघूया पुढल्या वर्षी काय निर्णय होतोय तो. मात्र सध्या तरी शेतकऱ्यासाठी हे दिलासादायक महत्त्वाची मोठी अपडेट आहे, माहिती आहे, ती आपण शेतकऱ्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. सर्वांपर्यंत ही माहिती पोहोचवा, आपला चॅनल लाईक करा अशाच नवनवीन माहितीसाठी. आणि हो, तुम्ही चॅनल पाहिला आहे परंतु लाईक केलं नाही असं होऊ नये, त्यामुळे कृपया आपला चॅनल लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.